प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा विस्तार करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 69,515 कोटी रुपये निधी मंजूर. डीएपी खतांच्या अनुदानातही वाढ. मंत्रिमंडळाच्या 2025 मधल्या पहिल्याच बैठकीत शेतकऱ्यांच्या कल्याणाचे निर्णय. सरकारची शेतकऱ्यांप्रती कटिबद्धता दर्शवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी. गडचिरोलीत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांचं आणि योजनांचं उद्घाटन. विकासाची गंगा आणून स्थानिकांना गडचिरोलीतच रोजगार देण्याची ग्वाही. गेल्या 4 वर्षात माओवादी चळवळीत एकही नवी भरती झालेली नाही. युवकांनी माओवाद नाकारत संविधान स्वीकारलं आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. जहाल नक्षलवादी ताराक्कासह 11 नक्षलवाद्यांचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. येत्या काळात राज्यातून नक्षलवाद हद्दपार होणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. 207व्या कोरेगाव भीमा शौर्य दिनानिमित्त पेरणे फाटा इथल्या जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लोटला जनसागर. देश विदेशातून लाखो अनुयायी दाखल. वर्ष 2025 संरक्षण क्षेत्रासाठी सुधारणांचं वर्ष ठरणार. युद्धसज्जता आणि तंत्रज्ञानातल्या प्रगतीवर भर देण्याचा संरक्षण मंत्र्यांचा निर्धार. आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी दोहा इथं कतारच्या पंतप्रधानांशी केली द्विपक्षीय चर्चा.